चिपळूणचे माजी आमदार बापूसाहेब खेडेकर यांच्या पत्नी व श्रीराम एज्युकेशन सोसायटीच्या उपाध्यक्षा, सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती कुंदाताई सूर्यकांत खेडेकर यांचे श्री क्षेत्र वाराणसी येथे आज मंगळवार दिनांक 6 जानेवारी रोजी पहाटे हृदयविकाराने निधन झाले. मृत्यूसमयी त्या 71 वर्षांच्या होत्या. आपल्या मैत्रिणींबरोबर त्या देवदर्शनासाठी गेल्या होत्या. आज सकाळी श्री काशी विश्वेश्वराच्या पूजेसाठी त्या मैत्रिणींबरोबर जाणार होत्या. दुर्दैवाने पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली. चिपळूणमध्ये त्यांच्या निधनाच्या वृत्तामुळे अनेकांनी तीव्र हळहळ व्यक्त केली. बापूसाहेब यांच्या आमदारकीच्या काळात त्यांना समर्थपणे साथ देतानाच कौटुंबिक जबाबदाऱ्या त्यांनी यशस्वीपणे सांभाळल्या. प्रगती महिला मंडळाच्या अध्यक्षा आणि वैश्य समाज चिपळूण या संस्थेवर विश्वस्त म्हणूनही त्या काम पाहत होत्या. अत्यंत मनमिळाऊ स्वभावाच्या कुंदाताई महिलांच्या उत्कर्षासाठी सतत प्रयत्नशील असत. त्यांच्या पश्चात पुत्र आशिष, केतन, कन्या स्नेहा आणि खेडेकर आप्तजन असा परिवार आहे.